नमस्कार मंडळी, किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण डाळ तांदूळ न वापरता डोसा बनवलेला आहे आणि तुम्ही ते पाहू शकता कुरकुरीत असा डोसा झालेला आहे. आणि हा डोसा हाय प्रोटीन आहे, मोड आलेल्या मुगाचा डोसा आहे आणि ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी हा पोटभरीचा नाश्ता नक्की करून पहा. चवीला मात्र छान लागतो, झटपट होणारा आहे, कमी साहित्यात आणि हाय प्रोटीन आहे, हेल्दी आहे आणि त्यामध्ये इनो किंवा सोडा काहीही वापरत नाही. आणि तुम्ही झटपट जरी बनवायचं म्हटलं अगदी कोणतीही पूर्वतयारी नसताना दहा ते पंधरा मिनिटांमध्ये होणार. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे पाववाटी फुटाणे घेतलेले आहेत आणि त्याची साल जी आहे, टरफलं जे आहे ते काढलेले नाहीत, कारण ते आहारात कसं पौष्टिक असतात म्हणून मी टरफलं काढलेले नाहीत, तुम्ही ते काढूनही घेऊ शकता. मोड आलेले मूग आहेत ते अर्धी वाटी आहेत, हिरवे मूग आहेत आणि मोड आलेले मूग म्हणतात ना आहारात खाल्ल्याने पौष्टिक असतात, हाय प्रोटीन आहेत, ते त्यामध्ये घेतलेले आहेत. कोथिंबीर घेतलेली आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही यामध्ये कांदा, टोमॅटो ते तेही ॲड करू शकता, परंतु हे दोनच पदार्थ मी वापरलेले आहेत. कांदा, टोमॅटो किंवा लसूण त्यामध्ये मी घालणार नाही. हिरवी मिरची, कोथिंबीर, मोड आलेले मूग आणि फुटाणे एवढंच त्यामध्ये घातलं, थोडंसं पाणी घातलं आणि छान असं पातळ त्याचं पेस्ट करून घेतलेले आहे. तुम्हाला ज्या आवडतात ना त्या भाज्या तुम्ही ॲड करू शकता, परंतु मला डोसा कुरकुरीत बनवायचा होता त्यामुळे त्यामध्ये काहीही ॲड केलेलं नाही. दहा मिनिटासाठी झाकून ठेवलं, चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलं आणि अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गरज वाटली तर थोडंसं त्यामध्ये पाणी ॲड करायचं, परंतु कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, एवढी कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे, जास्त पाणी त्यामध्ये ॲड करायची गरज नाही. वजन कमी करण्यासाठी पौष्टिक बनवायचा होता, हाय प्रोटीन बनवायचा होता, त्यामुळे त्यामध्ये मी दुसरं काहीही ॲड केलेलं नाही. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं डाळीचं पीठ आहे किंवा ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, नाचणीचं पीठ तेही ॲड करू शकता, परंतु मी फुटाणे आणि मोड आलेले मूग हे दोनच पदार्थ वापरून मी बनवते. चवीलाही छान लागतो. कधी तर त्यामध्ये बीट, गाजर मी घालते, परंतु आज डोसा कुरकुरीतच खायचा होता म्हणून त्यामध्ये कोणतंही मी गाजर किंवा बीट असं काही घातलेलं नाही. डोशासाठी जो तवा वापरते तो घेतला, थोडंसं तेल लावून घेतलं आणि कांद्याच्या टरफलाने बघा मी तेल लावून घेतलेलं आहे. थोडंसं तेल पुसून घेते, पाणी शिंपडलं, थोडंसं तेल कांद्याच्या साहाय्याने पसरून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता मला कुरकुरीत डोसा बनवायचा आहे. तवा हलकासा गरम होऊ द्यायचा, जास्त जर गरम झाला तरी डोसा पसरवता येत नाही. एकसारखा जर डोसा छान असा पसरून घ्यायचा म्हटलं तर इथे आता गॅसची फ्लेम जी आहे मिडियम केलेली आहे आणि थोडंसं पळीमध्ये बॅटर घेतलं आणि अशा पद्धतीने एकसारखं आपल्याला गोलाकार पसरून घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढा लहान मोठा बनवायचा आहे तेवढ्या साईजमध्ये किंवा जाड पातळ जसा बनवायचा तसा पसरून घेऊ शकता. मी आता इथे डोसा जो आहे तो मोठा बनवलेला आहे आणि अगदी कुरकुरीत बनवायचा होता. असं एकसारखं पळीच्या साहाय्याने पसरून घ्यायचं. तुम्हाला लहान मोठ्या आकारामध्ये जसे बनवायचे आहे तसे बनवून घेऊ शकता.
अगदी एक मिनटासाठी वाफ द्यायची होती. झाकण ठेवलं आणि एक मिनटामध्ये झाकण मी काढलेलं आहे. मीडियम फ्लेमवरतीच डोसा हा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. थोडीशी वाफ बसली की मी झाकण काढलेलं आहे. आता वरून तेल, तूप किंवा लोणी तुम्हाला जे आवडतं ते वरून तुम्ही लावू शकता. मी ते आज तेल वापरलेलं आहे. वरून थोडंसं तेल पसरून घेते आणि थोडासा क्रिस्पी असा डोसा झाला की त्याची बाजू पलटून घेते. थोडा आणखी थोडासा क्रिस्पी नाही झालेला म्हणून थांबलेले आहे. थोडंसं तेल लावून घेते. हे जे डोसे आहेत तव्याला चिटकत नाहीत, झटपट होतात. सकाळी नाश्त्यासाठी जर बनवले तर पोटभरीचा नाश्ता होतो. मुलांच्या डब्यात बनवून दिले तरी पोटभरीचं जेवण म्हणू शकता. आणि हाय प्रोटीन आहेत. असे जर बनवून खाल्ले तर वजन कमी करण्यासाठी नक्कीच तुम्हाला असा हेल्दी असा नाश नाश्त्याचा पदार्थ आहे. एका बाजूने थोडंसं तुम्हाला ना डोसा ज्यावेळी भाजला जातो त्यामुळे त्याच्या कडा ज्या आहेत आपोआप रिकाम्या होतात, तव्यापासून अलगद साईडला होतात. त्यामुळे अजून भाजला नव्हता, कारण पहिला डोसा होतो, तवा एवढा तापलेला असतो नसतो. अजून तवा तव्यापासून डोसा साईडला झाला नव्हता म्हणून आणखी थोड्या वेळासाठी भाजू दिला. हाय फ्लेमवरती जर भाजला तर करपण्याची शक्यता असते. मीडियम फ्लेमवरती छान असा भाजून घ्यायचा म्हणजे खरपूस असा भाजला जातो. हे बघा, डोसा अलगद तव्यापासून निघाला की छान असा भाजला की अलगद साईडला होतो. आणि तव्याला न चिकटणारे कुरकुरीत असे डोसे बनवायला सोपे आहेत. आणि हे बघा, पाहता क्षणी खावासा वाटणारा असा डोसा आहे आणि तोही वजन कमी करण्यासाठी बनवलेला जाणारा हा डोसा हेल्दी डोसा आहे. दुसऱ्या बाजूने थोडासा भाजून घेते आणि नंतर आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. सर्व मिश्रणाचे अशाच पद्धतीने बनवून घ्यायचे डोसे झटपट होतात, कमी साहित्यामध्ये होणारे आणि चवीला मात्र खरं सांगायचं म्हणजे खूप छान लागतात. मोड आलेल्या मुगाचे पौष्टिक असे डोसे आहेत, अप्पे आहेत, उत्तप्पम आहेत, अप्पम आहेत, असे वेगवेगळे पदार्थ जे मी बनवलेले आहेत त्याच्या रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, त्याही तुम्ही नक्की बघा. हे बघा, डोसा कसा छान असा झालेला आहे, कुरकुरीत असा डोसा झालेला आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेते. राहिलेला डोसाही अशाच पद्धतीने बनवून घेते. आता हा डोसा तुम्ही खोबऱ्याची चटणीसोबत, शेंगदाण्याची चटणी असो किंवा मी दह्यासोबत खाल्लेला आहे, साईडला सॉस घेतलेला आहे, मग तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. हे बघा, किती अगदी पातळ असा डोसा कुरकुरीत झालेला आहे. आणि मोड आलेल्या हिरव्या मुगाचा डोसा चवीला छान लागतो, एकदा नक्की बनवून पहा. मी तर हे डोसे दह्यासोबत खाल्लेले होते, मग तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबतही खाऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. एकदा नक्की बनवा, झटपट होणारे आहेत. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.